चोखा चोखट निर्मळ तया अंगी नाही मळ, चोखा प्रेमाचा सागर, चोखा भक्तीचा आगर, चोखा प्रेमाची माऊली, चोखा कृपेची सावली, चोखा मानाचे मोहन बंका घाली लोटांगण. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. पांडुरंगाचे प्रिय भक्त चोखोबा, चोखा मेळा यांच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. त्यांनी केलेले कार्य आणि त्यांचे कसे पांडुरंगाच्या भक्तीत ते लीन झाले होते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. संत चोखामेळा चोखोबा हे यादव काळातील नामदेवांच्या संत मेळ्यातील वारकरी संप्रदायातील कवी होते. चोखोबांचा जन्म विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यात देऊळगाव राजा तालुक्यातील मिहुना किंवा मिहुनपुरी या गावी झाला. संत चोखामेळांचे कुटुंब हे जातीने महार होते. चोखोबांचा जन्म पंढरपूरला झाल्याचे संत महिपती सांगतात. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराच्या द्वाराजवळ असलेल्या चोखामेळा यांची समाधी आहे. ही समाधी कशा पद्धतीने उभारण्यात आली ते आपण बघूयात. संत चोखोबा हे मूळ वऱ्हाडातील आहेत असे म्हणले जाते. त्यांची पत्नी सोयरा, बहीण निर्मळा, मेहुणा बंका व मुलगा कर्ममेळा हे सर्व प्रपंचाचे काबाडकष्ट उपसत असतानाच नित्यनेमाने व भक्तिभावाने पांडुरंगाचे नामस्मरण व गुणकीर्तन करीत असत. चोखोबांचा मृत्यू गावकुसाच्या कामात दरड कोसळून झाल्याचे सांगितले जाते. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या हाडातून विठ्ठल नामाचा गजर ऐकू येत होता. यावरून नामदेवांनी चोखोबांची हाडे ओळखून ती गोळा केली व पंढरपूरला विठ्ठल मंदिरासमोर त्यांनी त्यांची समाधी बांधली असे चित्रकार सांगतात. संत चोखोबा हे एक संत ज्ञानेश्वरांच्या प्रभावळीतले संत होते. संत नामदेव हे त्यांचे गुरु होते. तत्कालीन सामाजिक विषमतेमुळे चोखोबा होरपळून निघाले. ते शूद्र अतिशूद्र गावगाडा, समाज जीवन, भौतिक व्यवहार यांच्या विळख्यात अडकले. संत चोखामेळा हे प्रापंचिक गृहस्थ. ते उदरनिर्वाहासाठी मोलमजुरी करत, पण ते विठ्ठलाच्या नामात सतत दंग असत. गावगाड्यातील शिवाशिवीच्या वातावरणात त्यांचा श्वास कोंडला जात असे. दैन्य, दारिद्र्यता, वैफल्य यामुळे ते लौकिक जीवनात अस्वस्थ होते. परंतु प्रत्यक्ष परमेश्वराने त्यांना जवळ केले. त्यांना सत्संग लाभला. त्यांना मंदिरात प्रवेश नव्हता. श्री विठ्ठलाला त्यांना इतरांप्रमाणे उराउरी भेटावे असे खूप वाटायचे, परंतु ते सावळे गोजिरे रूप महाद्वारातूनच पाहावे लागे ही खंत त्यांच्या मनात नेहमी असायची. चंद्रभागा नदीच्या वाळवंटात आध्यात्मिक लोकशाही संत ज्ञानदेवांमुळे 13व्या शतकात उदयाला आली. म्हणून संत चोखोबा म्हणतात, खटनट यावे शुद्ध होऊनी जावे, दवंडी पिटी व्हावे डोळा, असा पुकारा करून त्यांनी आत्मविकासाची संधी तत्कालीन समाजरचनेतील अगदी तळातील लोकांनाही मिळावी असे ज्ञानेश्वरादी सर्वच संतांना प्रांजळपणे वाटत होते. त्याचवेळी संत चोखोबांनी भक्तिमार्गाचा संदेश आपल्या अभंगातून समाजबांधवांना दिला. 14व्या शतकात संत चोखोबा मातीखाली गाडले गेले. आज त्यांचा समाज हा या बांधवांनी बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. त्यामुळं संत चोखोबांच्या अभंगांचे पारायण कोणीही करत नाही. अशा परिस्थितीत वारकरी साहित्य परिषदेने संत चोखोबांच्या अभंगगाथा पारायणास मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथे सन 2013मध्ये थाटामाटात सुरुवात केली गेली. तर मंडळी, अशा पद्धतीने संत चोखोबांनी आपला गावगाडा हाकलत, आपल्या संसारातील काबाड कष्ट करत विठ्ठलाला प्रिय झाले आणि विठ्ठलाची भक्ती केली. तर त्यांची एवढी भक्ती होती, इतके नामस्मरण ते विठ्ठलाचं करत असत की जेव्हा ते त्यांचा मृत्यू झाला तेव्हा त्यांच्या हाडातून विठ्ठल विठ्ठल नामाचा जप ऐकू येत होता. संत चोखोबा म्हणतात, चंदनाच्या संगे बोरिया बाभळी, हेकळी टाकळी चंदनाची, संताची या संगे अभाविक जन, तयाचे दर्शने तेची होती. चोखा म्हणे ऐसा परमार्थ साधावा, नाही तरी भार वाहावा खरा. अशा प्रकारे एक भक्त विठ्ठलाचे होऊन गेले. त्यांना त्यांची समाधी संत ज्ञानदेवांनी ही पंढरपूरला उभारलेली आहे. धन्यवाद.